सकाळी सकाळी 9 वाजता आज पावसाला सुरुवात झाली. काय करता, मस्त कदर आली, पण आता नाविलाज आहे मित्रांनो, काय आहे? हे बघा, अशा पद्धतीने पाऊस पडू राहिला आहे. आज सकाळी 9 वाजताच पावसाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे हाय ते जे उरलं सुरलं ना मित्रांनो, हे पूर्ण मातीत घालणार आहे. सध्या कापसाची वेचणी चालू होती, परत तुम्हाला सांगतो कांद्याची बियाणं टाकले, पुरं जाणार, काही राहत नाही. असं जर राहिलं नाही, काही उरणार नाही मित्रांनो, अशी परिस्थिती झाली सध्या. म्हणजे 2-3 दिवसा मिळून पाऊस पडतोय. बघा कसा पाऊस आहे. काय करा या पावसाला. आता सकाळी सकाळी सुरू झालंय, म्हणजे आज शेतात जायचंय. आता शेतात जाऊन बघा लागेल. दुसरी गोष्ट, जरा पाणी जर तुंबले असले ते कांद्याच्या रोपांना, तर ते काढून द्यावं लागतील, नाहीतर मग ते कांद्याचे रोप खराब होतील. हे असं चालू आहे मित्रांनो. आता काय लई अवघड समस्या आहे, काय सांगा तुम्हाला. हे गाव आहे आपलं. आज काय शेतात नाही मित्रांनो, घरीच होतो मी अजून. बघा असा पाऊस पडतोय. असं पाऊस चालू आहे मित्रांनो. या लाईव्हला या मित्रांनो, झटपट झटपट. आता या असं जरा पाऊस राहिला आहे, सांगा तुम्ही काय ते आहे ते उरलं सुरलेलं ते बी जाईन मित्रांनो. आता कपाशीची वेचण्या चालू आहे, कांद्याची रोपं टाकून ठेवली. आता ते कांद्याची रोपात असं जरा पाणी तुंबलंय, काल बी पडलाय, आज बी पडू राहिलाय. काय अवघड समस्या झालेली आहे पावसाची. एकीकडे ते सरकार एक तर मालाला योग्य भाव देईना, अजून पहिलेच नुकसानीची मदत मिळाना, त्याच्यात आता हा तमाशा वेगळा चालू झालाय. आज तर सकाळीच सुरू झालंय, म्हणजे काल पण झालताय, आज पण चालू आहे. काय डोकं हँग झालं मित्र आहे पावसापुढं. म्हणजे आता कांद्याची बिया टाकली होती, तुम्हाला सांगतो, कांद्याची बिया उगून आले चांगल्या पद्धतीनं. आता जरा पाणी तुंबले ते बियामध्ये तर पुरा सत्यानाश होणार. आता आपल्याला शेतात जायचं होतं, पण अजून आपण घरीच आहे, कारण काय पाऊसच सुरू झालाय, काय कर. ते गावात आहे सध्या, आपण घरी आहे. बघा आता हे काय, आता उजूक येतं बरं का, असं 5 एक मिनटं उघडतं, परत चालू होतं. म्हणजे जवळजवळ 15-20 मिनिटापासून असं चालू आहे त्याचं. हे गाव आहे आमचं, काय करता, हे गाव आहे, खेडेगाव आहे, छोटंसं एक. आता हे समोरचं बांधकाम आपलं चालू आहे मित्रांनो. हे समोरचं गेल्या वर्षी बांधलं होतं, अजून काही अर्धवट राहिलंय, ते आता पूर्ण करू यंदा, आहे का नाही, पाऊस उघडल्यानंतर. हे असा पाऊस चालू आहे मित्रांनो. आता काय शेतकऱ्याला जगून देत नाही ते, उरलं सुरलं सगळं मातीत घालणार, आहे का नाही. पहिलंच एक तर पहिलेच अजून जी पहिलं मालाचीच भरपाई की नाही अजून, त्याचीच मदत मिळेल नाही. आता दुसरं काय राहिलंय समजा. आता हे कपाशी बिपाशी आहे, सगळे कापसं खाली लोळतेन भरतेन, आहे का नाही. त्याचा पुरा नाश करून टाकीन. उरलं सुरलं होतं ते. तुरीला चांगले फुलं आले होते आता, आणि कांद्याची बी टाकली होती, परत त्या कांद्याची बियाणं जर पाणी तुंबले ते बी खराब होणार. काय लईच अवघड समस्या झाली मित्रांनो. काय करा या पावसाला काही समजा ना. बरं असं संपलं का असं भरून येतंय, म्हणजे 2-3 वेळेस झाले आताच्या आता. थोडं कमी झालं का परत वाढतंय. हा, काय करा शेतकऱ्यांना सांगा बरं. आणि लोक सहज बोंबलते आपल्याला का शेतकऱ्याला सरकार एवढं देतंय तरी ओरडते. अरे ओरडते मग हे कधी पडायला लागलं ना बाबा हो, आहे का नाही. निसर्ग साथ देईना. म्हणजे अशी गोष्ट झाली. आता याचा टाइम घेऊ पडायचा, म्हणजे आता काहीच गरज नाही आपल्याला याची, पण तरी ते पडत आहे. म्हणजे हाय ते नुकसानी व्हायची कामं. मग काय डोके लावा सांगा, कशी शेती करायची. आता इथून पुढं खरी थंडी सुटते मित्रांनो. अजून आता 2 तारीख सांगितली, परत वाढत चालतं काय करून, ती एक परेशानी. आणि असं जर वाढत राहिलं तर काय राहील, हाय ते उरलं सुरलेलं ते बी जाईल. आणि लोक म्हणते तुम्ही आंदोलन करतात, कर्जमाफी घेतात फुकट, म्हणून मग हे निसर्ग असं करू राहिला. म्हणजे काय बोलते लोक बी काही समजायला तयार नाही. म्हणजे शेतकरी फुकट घेतो वा सरकारकडून, त्याच्यामुळे निसर्ग मग अवकृपा करू राहिला अशी कमेंट करते लोक. काय सांगा तुम्हाला, काय आता कोण फुकट घेतंय आणि कोण फुकट खातंय हेच समजायला तयार नाही. आणि रोज शेतकरी 10-12 शेतकरी फाशी घेऊन मरते, त्याचं कोणाला काही त्याची चिंता नाही, आहे की नाही. आता आंदोलन चालू आहे नागपूरला, बच्चू भाऊनं जे आंदोलन उभा केलंय तिथं बी बघा काय परेशानी आहे. आता तिकडं पाऊस असेल, आपले शेतकरी बांधव तिथं रस्त्यात उभा आहे. म्हणजे कोणतीच गोष्ट असं नाही की बाबा सरकार शेतकऱ्यासाठी होऊन देतंय. जसं आता 8वं वेतन लागू करणार आहे ना सरकार. आता बघा एक 10-15 दिवसात 8वं वेतन लागू होणार आहे शासकीय नोकरी. आपल्याला त्याची अडचण नाही मित्रांनो, त्यांना ते व्हावा आहे का नाही. महागाई झाली ते बी त्यांच्या पद्धतीने ते बरोबर आहे, समजा ते व्हायला पाहिजे. पण मग शेतकरी जे <laughs> मागतोय की बुवा स्वामीनाथन आयोग लागू करा किती दिवसाचं, याचा पत्ता नाही. पण 8वं वेतन आता लागू करणार ते, आणि करा ते आपले, ते बी बांधवचे आपले, त्यांच्याविषयी आपले काय हे नाही बुवा, त्यांना आठवणी तुम्ही 10वं वेतन लागू करा. अरे पण मग आम्हाला बी स्वामीनाथन आयोग लागू करा ना, आहे का नाही. शेतकऱ्याला बी योग्य भाव द्या. काय मरणाची अडचणी मित्रांनो, मरणाच्या.
आता हे जरा असं करीत राहिलंय म्हणजे कंप्लीट 5-7 वर्षापासून असं चालू आहे. म्हणजे नाही तेव्हा पडतंय, जेव्हा पाहिजे तेव्हा पडत नाही. म्हणजे असंच कार्यक्रम आहे याचा. आता तुम्हाला सांगतो, आता दिपाळी झाली, आता तुम्हाला सांगतो 10-15 दिवसांनी आपण थंडी सुटती, गव्हाची पेरणी होते, हे होतंय. आता कुठं मुळं काय झालं की बाबा जे कापसं राहिले होते, आमच्याकडे कापसी यायची चालू होती, ती कापसं बी पार लोळले खाली मातीत. आता कालपासून पाऊस पडतोय, काल बी होता, आज तर सकाळीच आलं, इतकं भयानक होतंय सध्या चालू, आता बंद झालंय थोडं, बंद म्हणजे चालू आहे पण थोडं कमी झालंय. काय करा शेतकऱ्यांना सांगा, अशी परिस्थिती मित्रांनो. आज तर काय घराच्या बाहेर निघून देतं कधी कोण असं दिसू राहिले मला तर. पण आभाळ किती वर, काय आभाळ बी आहेच. नमस्कार नमस्कार. तुमच्याकडे आहे का भाऊ पाऊस आहे का? जेव्हा पडायचं तेव्हा पडलं नाही, सुरुवातीला पडलं. एक तर ते मे महिन्यात एकदम सुरुवातीला झालं, त्यावेळेस पडायची तिची गरज नव्हती व मेहनती ऊसाच्या याच्या त्याच्या मेहनती चालू असताना त्यावेळेस ती पाऊस पडलं. बर, मधी परत बुरबुर बुरबुर बुरबुरच होती, मधी चांगला पाऊस झाला नाही, जीच पडायला लागलंय तर पार त्यांना वाटोळच केलं शेतकऱ्याचं. म्हणजे काय कुठं कपाशीचं वाटोळ झालंय, काही तुरीचं वाटोळ झालंय, काही पानकळी कांदे लावले होते ते पुरे गेले, मोसंबीच्या गळी झाल्या, मोसंबी बागेच्या बी. हे अशी परिस्थिती झालेली आहे सध्या. आता त्याच्यात पहिलंच सरकार काय ते अतिवृष्टी जी झाली त्यांचीच अजून मदत नाही पोहोचली. आता उरलं सुरलं आहे ते 1-2 क्विंटल कसे घरी येते आणि माल, तर त्याच्यात ह्यो बाबा असा करू राहिला. काय झक मारा शेतकऱ्यांना सांगा. आणि बाकी लोक सांगतात शेतकऱ्याला एवढं सरकार देतं तरी शेतकरी ओरडतो. अरे तुमच्या मायाला तुम्ही आमच्यासारखं असं करून बघा, मग समजन तुम्हाला आहे का नाही शेती निसर्गाच्या भरोश्यावर 100% मग समजन सगळं उघडं असल्यावर काय होतंय, आहे का नाही. आमचं सगळं माल उघडा राहतो ना आबाळाखाली. हे अशी कंडिशन आहे शेतकऱ्याची. आता तुम्हाला सांगतो, जर का पाऊस मित्रांनो चांगला वाहून राहिला, आता कांद्याचे बी एवढे महाग झाले, म्हणजे जवळजवळ 2,500 रुपये किलो, 3,000 रुपये किलोना बी भेटले. आणि तेवढे महाग बी आपण टाकले शेतकऱ्यांना, कारण टाकायच टायमिंग होता व दरवर्षी जसं ऑक्टोबर महिन्यात टाकतात, लागवडी लवकर होतात, आहे का नाही. हिवाळ्यामध्ये कांदा पोचतो, थोडी थंडीच्या दिवसामध्ये लावले, ह्या हिशोबाने शेतकऱ्यांनी टाकले. आता त्याच्यात तर माहिती आहे की असं इतकं लगे राहीन बुवा. आता अवकाळी पाऊस कसा आहे, एक एक पाऊस येतो उघडून जातो, अशी पद्धत राहते. आता हे असं चाललंय की याचं पानकाळ्यावानीच लावलंय त्यांना दणका, रोजच पडतंय, काल बी झालाय आज बी झाला. काय करा म्हणजे आता तुम्हाला सांगतो, ते जर बियाची नाच झाली, आता धुई पण यायला लागली, म्हणजे 100% ते बिया जर गेले तर त्या शेतकऱ्याला खर्च किती होणार.
आहे की नाही? किती खर्च वाढणार विचार करा तुम्ही. म्हणजे 2500 रुपये किलो ना, इथं 100 किलो कांदा देऊन 1 किलो बी सुद्धा येईना, अशी परिस्थिती आहे आपल्या शेतकरीची, आहे की नाही? 100 किलो कांदा जर विकला ना आपण, तरी 1 किलो कांद्याची बी येईना. आणि तेच आता डबल जर टाकायचं म्हणलं ना, मेला शेतकरी, शेतकरी जगत नाही. आणि कांद्याला अशी भाव 1000, 900, 800, काय अवघड काम आहे मित्रांनो, काय करता. हे पहा, असं गाव आहे आमचं छोटंसं खेडेगाव बघ. चालू आहे आता शेतकरी बांधकाम चालू आहे आमच्या गावात काही नवीन. हे आपलं बांधकाम आहे, हे गेल्या वर्षी सुरू केलं ते, यंदा परत बांधायचं आहे त्याला, राहिलंय. इकडे ते दुकानाचं काम केलेलं आहे आपण, आता स्लॅब टाकलाय. चला मित्रांनो, भेटू परत. काय करता, आहे की नाही? इथं चालूच आहे आता. शेतात गेल्यावर तुम्हाला दाखवतो शेतात किती पाऊस झाला, काय झाला. आपण शेतात गेल्यावर बी लाईव्ह येऊ, तिथं दाखवतो तुम्हाला. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.